अमित, कोंड उपसूक चाललेलो की प्लंबिंगचा काम घेतलेलो?
हे इथं ठेवलं.
हो आमचो मेहनती माणूस हा संधू, एक नंबर. त्यानं अख्ख्या जंगलात ना पाईप आणला ना वडीत एवढं लांब, हो बघा. तर मित्रांनो चला, ही मंडळी तोपर्यंत उपसू देत, आपण भात तरी ठेवूया तोपर्यंत तिकडे चूल पेटवून.
आले कातकं.
इकडं ना पहिलीच वाम भेटले, काडवी भेटले पहिलीच, साधारण हा मस्त. हैरा हैरा
अरे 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 काय मारतस?
शाबास, तो काही जात नाही. आणि गंप्यान इकडे वाले पकडला ना मोठीच, दाखव एकच नंबर गंप्या. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 10 वाजले सकाळचे आणि आपल्याकडे ना भन्नाट प्लॅन आहे. तर आपण चाललोय कोंड उपसायला. जाम मंडळी आहे, जाम मंडळी आहे. तर व्हाळाला पाणी बरंच असेल तरी पण बघूया जाऊन. कुकिंग पण करायची आहे मस्तपैकी, जेवण वगैरे पण बनवू, कोंड पण उपसू, मासे पण पकडू. तर जंगलातल्या व्हाळात चाललोय खालती एकदम. तर ही आमची मंडळी आहे, बरीच मंडळी आहे आणि जा काय हातात भेटत ता घेऊन निघाली आहे. दिलीप दादा इकडे बघ, ह्यो इकडे दिलीप दादा आहे आणि बरीच मंडळी पुढं आहे, ती तिकडे गेल्यावर दाखवते, कारण वाटा ना वाटेत ना दिसणार नाही. एक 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 पुढं झाली आहे, काय भेटत ता हातात पकडून. तर माझ्या खांद्यावरती टोप आहे, त्याच्यात चिकन पण आहे, जेवणाचा सामान आहे एकंदरीत. तर इकडेच खालती व्हाळ आहे आणि ह्यो बघताय पाईप आहे, अक्षयाकडे पण पाईप आहे. तर कोंड उपसूक चाललेलो आम्ही की प्लंबिंगचा काम घेतलेलो ताच कळत नाही हा.
लंबर बाबा.
अमित, कोंड उपसूक चाललेलो की प्लंबिंगचा काम घेतलेलो?
हे इथं ठेवलाय.
तरी बघा ही एवढी मंडळी आपल्याकडं. हो इकडं बाबू आहे, तो दिलीप दादा आहे, अक्षय आहे, गंप्या आहे टोप घेऊन खांद्यावर, संधू.
अरे मिला एक काढ.
आणि संधू जांबी काढता आधी, म्हणता मासं नंतर बघतंय, आधी जांबी काढतंय. हो बऱ्याच दिवसानंतर अमित आहे. अमित या एकने आधी जांबी कोणी दाखवला ना कळत नाही या.
हे बघ, हे बघ अमित.
होत माणूस बेकार होत.
हे बघ, हे बघ अमित दोन.
मग ते बघ ते लाव.
काजूचं झाड आहे खालती एकदम जंगलातलं, त्याच्या पडलेले काजू
अमित वर.
अरे माका जमत नाही ना तर.
किती भेटले? हे लवकर चला, उपसुक जाऊचा आपल्या, चला. हे बघा अमित आणि जांबी पण कवळान आले आल्या साधारण. राहू दे आता खिशात ठेवला आणि टाइम नको उगाच तरी. चला हे बघा संधून पण बरेच कवळला ना, साधारण पाव किलो कवळला वाटतं संधून.
पाय
चला तुम्ही पाईप घ्या. आणि हे बघा आता कसं माहितीये उतरा नाही, त्याच्यामुळे पाईप बीप घ्यायला ना बाबू आता ठीक आहे, येताना जीव जाणार आहे.
जाताना आपली हालत खराब होत.
तर हे बघा आता उतरा नाही सगळं.
तर इकडे पाणी बघता, ह्याच्यात मासे भरपूर असतात, पण खूप पाणी आहे ह्याच्यात आणि पाणी व्हाळां वरती येत असणार. तर आपल्याला वरती जायचं नाही. ह्या जंगलात ना आता खाली आलो आपण, वाट अजिबात नाही. हा काटं बिटं लागलं मरणाचं. हे बघा काटं बिटं लागलं मरणाचं, वरबाडला माझे पण गोट्याचे वेली लागले.
सगळे गोट्याची इली लागले आणि पुढं मी होतोय ना रे, त्याच्या येईल समज ना काय आहे.
होय, आम्ही चौघजण आलो हातात सामान घेऊन, पाईप बीप वाले मागेच आहेत अजून.
कसला चुरचुरता मेला सगळा या.
हो आमचो मेहनती माणूस हा संधू एक नंबर. त्यानं अख्ख्या जंगलात ना पाईप आणला ना वडीत, एवढं लांब. हो बघा किती लांब हा. तरी बघा ही पण कोंड उपसलेली आहे वरती बांध टाकून. एका कारणीभूत ना ह्यो माणूस आहे, ह्यो बघा. हो हो पुढचो संधून. तर याच्यात ना मासे खूप असतात, पण मळी जास्त भेटतात. काय काय भेटलेलं संधू? आता पण मासे बघ किती जमा झाले ना परत. आता तुम्ही उपसलात ना डो वगैरे तर मासे जमा होतात परत, कारण व्हाळाचं पाणी अजून वाहतंय ना, त्याच्यामुळे मग पाईप बीप जुगाड करावा लागतो. तर इथलीच कोंड वरती उपसायची आहे, कापीचा कोंड उपसायचा आहे. तर आम्ही पाईप घेऊन पुढं झालो, त्याच्यामुळे पाठी राहिले, बोलले उगाच तरी पायात बियात यायचो पडोक व्हायचा. तर इकडे बघता ही बघा ही कोंड उपसायची आहे. गेल्या वर्षी आपण उपसलो होतो, हैर भेटले होते दोन मोठे. तर याच्यात वालय बिलय भेटतात, काडवे बिडवे. यंदा काय भेटता बघूया. तर हे बघा एवढं वरून पाणी येतंय, हे ॲडजस्ट नाही करू शकत तुम्ही बांध घालून. तर त्याच्यासाठी पाईप आणला, तर पाईपाने पाणी पूर्ण बाहेर सोडून द्यायचं आहे. बघू आता. तर ही पहिल्यांदाच आपण कोंड उपसली होती, ह्याच्यात माश्या तर जमा झाले असतील. तर जयू 2-3 दिवसासाठी आलो हा, पण त्या कोंड उपसूची मजा घेऊन भेटत. आणि उपसला नाही की दांडका टाकणार अमितने मी याचे, होय ना अमित? तर हे वरचं पाणी आहे ना, हे लवकर आटतं, तिथे आटत नाही लवकर. हे झाड पण आलं यावर्षी.
आम्ही इथं उंचावर गावा.
होय इथं उंच करू हवा, मग दोन पाईप जातील आपकन तिथं खाली. एक पाईप आलो काय आपलो?
हो तिकडनं आलो.
हां आलो आलो अक्षय आलो पाईप घेऊन तिकडनं. तर मित्रांनो ना पाईप इकडे मॅनेज केलाय, पाईप लावलाय पूर्ण. फक्त एवढं वरचं जेवढं पाणी येत आहे ना ते पाईपातून जायला पाहिजे, काय गंप्या, नाही तर उरलेलं पाणी पाईपावर ना कोंडीत यायचा. जेवढं पण वरून पाणी येतं ना ते पाईपात टाकलंय सगळं. आता खाली बघूया या किती पाणी येतंय ते, पण पाणी झालं मॅनेज.
तुम्ही पण दोन गोळं कापू लावून ठेव.
आता पाणी नाही. हे बघ आता कोंड उपसूक तयार आहे आपली, फक्त आता आपली गँग जरा लावू हवी. अक्षय पुष्पाची पावर दाखव आता.
अरे झुकेगा नहीं मैं साला, अभी हिला डालेंगा.
<laughs> एवढं आता पाणी वरून वाळत येतं ना ते सगळं खाली सोडलंय बघा पायपाने. केला नाही बाबा एकदाची उपसोची सुरुवात आहे. अक्षय मेल्या उपसोक सुरुवात केल्या नाही, तू अजून माती आणतस, पुष्पा माती आणताय अजून.
तर बघूया, उपसायला बराच वेळ लागतो. पहिलं पाणी आहे ना हे बघा पूर्ण तिकडपर्यंत असतं ना, त्याला वेळ लागतो बराच. इथपर्यंत खाली झालं ना पाणी, त्याच्यानंतर मग पाण्याचा आकारमान जरा कमी होता, मग जरा आटता लवकर. मंडळी जाम हा, पण आता कामाची कोण कोण ती कळत.
अरे ह्यो बघ मासा मारूक लागलो.
संधू मासं पण पकडूक लागलो मेल्या लगेच. काय भेटला संधू?
पाच.
पातकी पकडला.
तू इथं ते तुका कामात होणार माका माहिती आहे.
आता बघ कोण असली खैसा आबा ह्या काका खाली स्टॉप मार.
संधू पातकी बघ पुढ्यात उडता.
येता ना.
हा या
अरे घाबरतच नसतो आपण.
शबास
खाली पर्यंत स्टॉप.
अक्षय, शबास.
पाणी देवा.
झुकेगा नाही साला, शबास.
आला काय रे काता?
<laughs>
ते पाणी नाही का
काय आता झऱ्याचा आता चालता.
आता पाणी असं एवढंच छोटा हवं.
अजून एक आहे बांधली ती काय
लांब पसरलेले म्हणून सांगू वाटत.
माती दाबलास तरी.
त्याच कळत नाही आपला आणि काय.
ती बाल्टी दे.
तर मित्रांनो चला, ही मंडळी तोपर्यंत उपसू देत, आपण भात तरी ठेवूया तोपर्यंत तिकडे चूल पेटवून. तर चिकन बनवायचं आहे आणि भात बनवायचा आहे, रश्शावाला चिकन. तर तोपर्यंत आपण भात बीत बनवूया, या भात ठेवूया, नंतर मग चिकन बनवूया. चूल बनवायला लागेल, सावली जरा इकडे सावली आहे. तर बराच वेळ लागेल, साधारण 2 तास पण जातील उपसायला. पण मंडळी आहे ना जास्त, तर आधी आधी कसं माहिती आहे, नवीन नवीन असताना पटापट उपसूक होता, नंतर मग वैतागता मंडळी हळूच. ह्या बघा काय धमालच करतात. संधू आहे, अक्षय आहे, बाबू आहे आपलो आणि गंप्या. ये आवाज ऐकून मासं बाहेर तरी पळू दे नको. आम्ही इकडे जरा जेवण बनवतो, इकडे टोप ठेवलाय चुलीवरती. आता भात जरा जास्तच लागत आज,
पाणी बसायला का तेवढा
तर इकडे भात ठेवलाय चुलीवरती चूल पेटवून मस्तपैकी. तर त्यांचं काम चालू आहे. बहुतेक आटवला नाही रे भात ठेवीपर्यंत, बहुतेक आटवला नाही.
बहुतेक
कातळ बहुतेक मोकळा झालाय मित्रांनो मरणाचाच. आणि पाणी पण प्रॉपर ॲडजस्ट झाला. हे बघा पाणी येत नाही अजिबात वरून खाली. आता हे सगळं पाणी बाहेर टाकलंय. तर ज्यावेळी तिकडे चिकन धुतोय. तर हे चिकन आहे इकडे जवळजवळ 3-1 किलो असेल. तर मसाला लावूया तोपर्यंत चिकनला. इकडे मसाला लावूया चिकनला. हे आलं लसूण पेस्ट आहे,
काय मेला भात तर बघ काय तो.
कातळ तापलाय,
तुका काय राहतं?
दही आहे दही.
हा इले आता ग्लोव्ह घालतोय थांब जरा. आता हलवूनच टाकतोय.
झालं मासा मारणार आहे.
हा चल.
तू या कर
मिरची पावडर, गरम मसाला आहे,
धरूक लाग.
आता बसत्या जाऊन थोडं आता बघ आता काय करते आता बघ. जरा बिरा असतं ना एखादी.
चिकन मसाला आहे,
तर मित्रांनो ना आपले पोरं ऐकतच नाही.
हे
बाबू तर
हे अक्षय, हे अक्षय, एवढे असतं बरं झालं असतं.
मीठ टाकूया, मीठ,
असताना आडवं झालं ते झोपलं असतं माश्यावर.
हळद आहे, बस.
नाही नाही टेन्शन घेऊ नको, ठेवीत नाही.
तर चिकन होईपर्यंत बहुतेक कोण आठवते माका वाटतं, आपल्या फक्त मासं धरूतच आज चिकन बनवूच.
आता वाघाचे इथे होणार आणि झाले. अरे मासे कुत्र्या.
तर इकडे बघताय चिकनला एक नंबर असा मसाला लागलाय, पण विषय काय माहिती आहे, काळीज वगैरे भाजूचा होता तर राहिलाय, तर आता काढतोय बाहेर. नाही पिशवी ठेवून देते जाऊ.
मसाला लावलेला.
मसाला लावलेला काळीज एक आहे, एकच भेटला नाही अख्खा. इकडे काय अजून एक होती
थांब दिसते दोन बस झाले.
काळीज. तर इकडे कांदा टोमॅटो वगैरे सर्व कापून ठेवलंय. तर चिकन फोडणीला टाकूया, त्याच्या अगोदर इकडे स्टेटस बघूया या. तर विषय काय असतो माहिती आहे, हेच पाणी फक्त आता उचलून टाकायला लागतं. एवढा भाग तर पटापट आटतो, हे पाणी उचलून टाकायला लागतं. टीम लीडर अक्षय गुरव उर्फ पुष्पा, पुष्पा झुकेगा नाही साला, तो आता वाकलो वाटता. <laughs>
अरे आपण तरी पण घाबरत नसतो रे, आपण घाबरतो.
शबास संधू, मजा घेतोय ना उपसूची.
हे घे
चिकन बनवूचा वाक्य फक्त लगेच फोडणी टाकले की विषय झालो लगेच एंड.
ही सर्वे आमका त्याच्या महाराष्ट्र महाराष्ट्र आता
नाही लय चिकन फोडणी टाकले की उपसूक आलंय मी, जरा थांबा. हे इकडे चिकन आहे, मसाला लावलेलं, टोमॅटो आहे, कांदा आहे, मिरची आहे. चला टोप ठेवलाय चुलीवरती, चिकन बनवूया. ती मंडळी उपासतात, ती ऐकत नाही. या गंप्या इकडे आलो मधीच पळून,
हा मला हात दुखूक लागला.
हात दुखावं लागला ना. तेल टाकलंय आणि विस्तव तर मरणाच केला नाही जयून, त्याच्यामुळे आगच झाली आहे नुसती. आग झाली जयू, आग.
मग सनसनीत लगेच उगावा ना.
शाबास. आपला सत्याल मिरची टाकूया, ही लसूण आहे, खडा मसाला टाकूया थोडासा,
कराई मार संदूचा जग भेटत नाही तिथे पैसा लागता. संदूचाच्या इथं पण तसंच आहे.
कांदा टाकलाय, कांदा तर कांदा भरपूर आहे, कांदाच फक्त टाकायचा आहे आणि टोमॅटो आज वाटप नाही, तर ग्रेव्हीवाला बनवायचं, त्याच्यामुळे कांदा जास्त आहे. थोडंसं मीठ टाकूया.
टोमॅटो टाकलाय, टोमॅटो. मसाले टाकूया याच्यात. मगाशी चिकन मध्ये टाकलेत, कांद्याच्या हिशोबाने टाकायचे. मिरची पावडर आहे, गरम मसाला आहे, हळद आहे,
मस्त होतो ऐकून.
चिकन मसाला.
दादा एक नंबर रे.
ये खाऊक बस. त्याच्यात भारीच वास सुटलाय. खरं. <laughs> सुसाट वास सुटलाय.
हे चिकन टाकूया फायनली. तर रश्यावाला चिकन बनवता, पाणी ओतूक लागत, पाणी ओतूक काय नाही, पिशवीन पाणी ओतूक लागता. बस झालं, आधी बस. तर इकडे आपलं चिकन शिजतंय. तर या बहुतेक कोण मारला नाही यांनी, पण नंतर आता लय आळस केला नाही. हे बघा असा विषय होतो नंतर, मग हे असं पाणी टाकायला लागतं आता. ए बॉडी होताय की बॉडी कमी होताय काय कळत नाही आज.
नाही नाही, आज डायरेक्ट
पोट कमी व्हायत. जर कोण मोठी उपसूची असली ना तर माणसा पण अशी मोठी लागतात, मोठी मोठी आणि जास्त जास्त. गंप्यान आपला काय टप हातात घेतला नाही, तो काय खाली ठेवीत नाही, एकटोच उपसताय तिथं. पाईपाने भरपूर साथ दिली आहे, पाईप नाही हल्ला या बघा मस्तपैकी. आता जरा फास्ट फायरिंग लावली आहे दोन बादलीची एकाच ग्रुप वरून. आता दिल्या 20 एक बादल्या मी आणि ते आलोय गंप्याच्या इथे मी होतो.
14 झाले गंप्या.
ए दिलीप दादा अगोदर शोधताय मासं, पण अजून भेटत नाहीत. पाणी मारणार ना अजून. <laughs> वालय बघितलंस? इथून आली बाहेर आणि गेली तिथं.
कामाचो नाही त्या धोंडी राब.
ही बघ, ही बघ, वालय केवढी बघ, पकड दिलीप दा वालय.
बाबा बाबा
हे ती बघ खय गेली.
बाहेर जात बाहेर
ही मंडळी इकडे उपसता आणि हेका काय सुचला यो हात घालून मासं काढता. तेका पोर सांगतात आता नको आता नको, तरी ऐकता काय बघ.
बघता बघता पिटाळता.
उसर दोन मासं वाढवतोय रे. बस
तर मासे काढले ते बघा, एक वालय पण भेटली आहे, 2-3 मळी आहेत काहीतरी, शेंगटी वाटता.
काढणार होय काढणार.
आणि हैरा म्हणता आत बिळात, तो काही लांब गेलो. ही बघ एक बाजूने वालय काढला. अरे ह्यो मासा आपल्या पकडूक देत की नाही?
आमका पकडू देणार नाही आज.
हो स्वतःच पकडता, दांडका टाकूक लागत.
गणपती हातपाय बांधून ठेव.
<laughs> उपसून होईपर्यंत गंप्याक बांधून ठेवा आईच्या गावात.
तुझं लक्ष काय आहे?
काढला ना गंप्यान काहीतरी. काय काढलं गंप्या? हा वाले शेंगटे मिंगटे काढून वर ठेवताय.
अरे एका कसे मेन टाकूया ना रे.
तर दोन मस्तपैकी वालय भेटले बघा. तर वालय असतं त्याच्यात, ही एक वालय, ही एक वालय बघा,
अरे गंभीर भाऊ मच्छी पकडली.
ही मेना मोठी होती.
अजून एक वालय बघा, तीन वालय भेटले. आणि दोन वालय बाहेर आलेले आपण गेल्या त्या पाण्यात. तर आधी उपसूया, नंतर माशाचा विषय बघूया. दाखव गंप्या. हय म्हणत होतो ह्यो, पण काढला ना वालय आहे ना मित्रांनो मोठी.
वाल आहे मेला मोठी.
एक नंबर साईज आपण, साईज बघा कसली आहे, खतरनाक बिग साईज आहे.
बिग साईज आहे.
तर याच्यात वालय बिलय असतात. तर मित्रांनो पाणी बहुतेक आटलंय, बहुतेक आटलंय. आता मासं बिसं बघूया हत काय. अमित हाय की काय बादले तर टाकाय त्या पकडून लगेच. हे बघा ऑलरेडी एवढे मासे पकडले त्यांनी. वालय बिले पण भेटल्यात 3-4. हे बघा ही मगाशी गंप्याने पकडलेली, चांगली साईज आहे. संधू काय भेटता की नाही हातात?
हे पाणी काढतो.
हो पाणी काढता, अरे मासो काढता.
पाणी हा बा अजून किती तिकडे.
हे त्या मासोत त्या दगडीत गेलो आहे.
अमित काय हा की वाले बिले लागता की हाताक?
हा
नाही म्हणता. मग गेले काही वालय?
जरासा मेना ढकलायचा आहे पाणी करून आपण बाहेर असतो.
अरे पाणी अजून मरणारच आहे, येणार आहे.
ही बघ इकडनं दांडकी बघ, इकडे एक वालय बाहेर आली बघ. पाणी आटताना तशी वालय बाहेर येत आहे.
हा
अक्षय खाया दाखव.
टाक ह्याच्यात.
हा एकच नंबर टाक.
ही बाई, ही शेंगटी पण घे.
शेंगटी पण घे.
आले काचक
इकडं ना पहिलीच वाम भेटले, काडवी भेटले पहिलीच, साधारण हा मस्त.
तरी म्हटले.
तर पाणी आटला पण मासं काही दडलं तर कळत नाहीत. हैरा हैरा
अरे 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 काय मारत
शाबास, तो काही जात नाही. आणि गंप्यान इकडे वाले पकडला ना मोठीच, दाखव एकच नंबर गंप्या.
त्याका लागला मेन ना आता.
हे बघा कसलो पीस आहे, खतरनाक पीस आहे. हैरा हैरा तो हैरा हैर हैर एकच नंबर.
अरे अरे वा,
अरे वा.
असंच मग काडवी, याचे काटो लागलो ते काडवी असणार.
माझे काटो लागले ते काढवीच आहे.
मग काढवी आहे ह्यो हैरा.
हे डोळ्यात
हैर भेटलो एक मित्रांनो. तर आपण इकडे पकडतोय. गंप्यान वाले पकडला ना सुसाटाची, बघा कसलो पिसा, नादच पळव.
दाखव केवढे वाले दाखव त्याच्यात
ए हैर नाही हा अजून
येणार.
गमत्या तू पण लक्षात ठेवा.
बाबून काढला ना मळी बिळी काढला ना.
ओ मळी
ओ बघा एक, ओ बघा इथं आलेलो एक.
अरे इथं तू काय करून टाकतोय तू या काम
त्याच्या मोठं नाही रे.
मोठी नाही साईज होय,
मोडण्याचे दाखवतोय.
मळ्यांची साईज एकदम अशी तराट नाही मित्रांनो.
आईला या संदुदान बघ खै खै टाकला नक्की मोडणार
हे बघा,
मी मेला मोडना कोणी ती चेतनानच नाही.
तर एवढे मासे भेटलेत.
अच्छा एक भात ते मेरा टाका हे करा.
ते बाई तिकडे त्या कॉर्नर का जाऊ.
एका कॉर्नर का खायचं
भेटत ना रे, भेटत भेटत.
हत रे हत
हे काय टप्पात जमा करतात बघा,
बघ.
दोन दोन तीन तीन येतात हातात एका टाइम.
दोन दोन तीन तीन हातात येतात म्हणता जय.
लागला. बघ
अरे तरंग तर काय गेला ती पण काडी पोर होता बारका.
शबास, वालय पण भेटले एक अजून. मस्त टाकाय त्यात.
अरे असंच खाली हो.
तर काम चालू आहे बाकीचं, आता मासं राहिलेलं इकडे तिकडं साठवूचा. हो बघा अजून एक पीस आलो, गंप्यान अजून पण काढला नाही एक वालय.
निकेश
बरं दाखव मी दाखव.
टाक मध्ये तरी पण
ही काय
हा बघा हा एक मजबूत
टाका नाही
दोन
आणि तो एक,
अरे कोणत्या उठ.
हे हलवू नको.
दोन पीस आलं.
पाणी काढ, पाणी काढ, पाणी काढ.
पाणीच काढतो. पाणी काढा हलवायचं ते.
एक नंबर पीस भेटले हा. एक नंबर दोन पीस भेटले बघा परत.
काय हलवायचं तरी
ते
यो मित्रांनो ना काठी हलवतात पायपाची, लगेच तलाव भरून टाकते सुनील.
बघते बघते नाही काय बघते बघते घरी पिटावते मी.
<laughs> यो अजून दोन वाले काढला मस्तपैकी गंप्यानं. तुमका वाटत दिलीप दादानं काढला. तर खालते आहेत दगडात मासे आहेत अजून. तर कसं माहितीये वाले वगैरे ना लपतात आत दगडात जाऊन,
पण आम्ही त्यांना शोधून काढतो.
तर त्या हा त्या अशा शोधायला लागतात.
आम्ही बेकार नाही.
आम्ही त्यांना जरा तिकडनं गाडबाड गाडबाड केला ना मग येता गंप्याकडे वाले.
जे रांडेच्या तोंडावर मारतात इकडनं पाणी.
कोंडीतले मासे पकडून झालेत आणि थोडेसे असतील ना ते नंतर भेटतील. आधी ना जेवूया आता, आणि हे उपसायचं बाकी आहे अजून, ह्याच्यात मासे भेटतील तर ते नंतर बघूया. आधी जरा पोटात काहीतरी भर टाकूया, जेवूया जरा. तर इकडे बघताय चिकन एकदम मस्तपैकी रेडी झालंय आणि बसतो तिकडे जेवायला जाय, पण अमिताक एवढी भूक लागली ना तो थांबतच नाही. तो म्हणतो आता मी इथंच जेव घेते आणि बसतोय आधी
पत्रामध्ये
अरे तिकडे खेळा सगळ्या
तिकडे चला.
भूक लागली मरणाची.
तर चला आता ना जेवूया आधी तराट आणि नंतर विषय बघूया. बस झालो माका.
दे
चंदू सुरुवात कर, घाबरू नको तू सुरुवात कर.
चिकन कमी असला तरी चालेल, रसो जास्त.
तर चला मित्रांनो जेवायला या. आज कोण थांबणार नाही जेवचा, माका माहिती आहे. तर मी पण आता जेवतोय. हो गया चिकनचो रसो अक्षय.
आमका लय भूक लागलेली.
चला तर मित्रांनो जेवायला या मस्तपैकी चिकन भात, गरम आहे खूप.
मीठ घे ना साहेब.
आगवलेलं रे.
तर जेवलेलो फक्त, पण हेका काय थारो नाही. तर आम्ही ठरवलं होतं 10 मिनिटं साधारण आराम करायचा, पण ह्यांना उपसूक सुरुवात केला संधून लगेचच आहे. संधू
घरी जावचा.
एका लवकर घरी जाऊचा, एका ड्रीम 11 3 करोडचा नुकसान होऊ शकता काय अमित?
ड्रीम 11.
अंदू
तनुला तीन मासं तरी भेटते, मारून दे.
होय
करोड.
बंधू
शाबास. गंप्या अजून जेवताच आहे. हो बघा ते काय एक एक घास बरोबर गंप्या, एक एक घास.
थंड पाणी याच्यात वाले बिले नाही.
हा थंड पाण्यात वाले असणार, दगडात असणार वाले संधू, फक्त तू उपस. चला आता ह्याच्यातलं मासं पकडूया.
अरे
ते असला अमित म्हणता असला उपसुक म्हणता घाबरत नाही मी, असला म्हणता माका सांगायचं उपसुक.
पाणी आता कसलं पटापट मध्ये का
अमित मुंबई केव्हा जाणार सकाळी? मग उद्या सकाळी जाणार मुंबई अमित. आणि सुनीलने गेलो आता गायब झालो. दिलीपदा आणि सुनील गेलं, सुनीलला पण संध्याकाळी मुंबईला जायचं आहे, त्याच्यामुळे त्यांनी कल्टी मारली आहे.
अरे जयू झाला काय काय
मासं बा फडफडतात. संधू संधू
काठीवर मार, काठीवर मार, ए काठीवर मार, ए
हो मळी आपणच मारतोय.
साकाटलो तो.
काठीवर मार अमित, ह्या काठीवर मार.
हा रेव्यावर मारते, रेव्यावर मार, रेव्यावर मार, रेव्यावर,
आता बघ उडतात तिकडं.
रेव्यावर मार, रेव्यावर प्रॉपर.
उडतात या बघ.
जयू कवळून आण.
बघ.
हे बघा, हे बघा
लोकात आता त्याच्या लोकात.
अरे पकडतोय मोठो.
बादलेत टाकायचे तर उडतील. अरे तर बाहेर पडतात, बादलेत टाक.
अक्षय ती पाणी
पुष्पाची पावर संपली आता.
आता मरून
उपसतू
जयू मुंबई केव्हा उद्या जाणार ना तू पण? जयू मुंबई उद्या.
काय बाजू
जयू मे महिन्यात पण येणार नाही, त्याच्यामुळे आताच उपसून घे काय. आता मासे येतील हा.
जोरात जोरात.
अमित काय आहेत की नाही मासं ह्याच्यात? काय नाही काय असं तर वालय बिले बघूया आता. पाणी आटला बहुतेक.
अक्षय म्हणून पळतच राहणे.
अक्षय बघून पळतात. अक्षय तू उतरू नको आधी खाली. तर मासे आहेत अजून ह्याच्यात, हे बघा कडेला.
एवढे दगडी खाली आहे तिकडे काय
तर झाले तेवढे मासे पकडूया, नंतर दाखवतो किती मासे पकडले ते. तर संधू काय ऐकत नाही हा.
आणि वरती
अमितान फोडला आणि तिकडनं पाणी. हा म्हणताना आता भरून जाईल. पाईप काढला इथून, आता पाणी डायरेक्ट कोंडीमध्ये बघा.
हा म्हणता नाही मासे उचला.
ए काय आतमध्ये असेल ते काढा, कोयता माझा आहे ना. मासे पकडून झालेत तरी संधू पकडीत होतो तो बघा. तर अमितान लगेच पाणी फोडून टाकला ना. बघा पाणी किती येऊ लागला.
इथं पडलो नाही
अरे राव दे.
बांध फोडून टाकाय तो. तर आता पाणी ना होतं तसं होऊन जाईल परत एकदा. तर आता आपण कोंड उपसली ना, आता कसं पाणी वाहतंय व्हाळात, त्याच्यामुळे आता पाण्याचा प्रॉब्लेम नाही. अरे बघा एकदम क्लिअर होईल तासाभराने पाणी, एकदम चांगलं, जेवढं होतं तेवढं होऊन जाईल. तर मित्रांनो इकडे बघता एवढे मासे भेटले, म्हणजे काम चालू आहे यांचं अजून काय साफ बीप करूचा.
आणि हे आम्हाला अजगर भेटलाय.
तर हे इकडे <laughs> अजगर भेटलाय. तर एक ना हैर पण भेटला हा बघा मस्तपैकी. हा इकडे हैर आहे, त्या वामे आहेत. तर वाम जास्त भेटले नाही ना संधूकडे आहेत ते वाम आहेत, काडवी आहे काडवी.
मला कोणतरी म्हणे पारसा.
ही ना शेंगटी जिवंत होती त्याच्यात. अमित म्हणता सोडून दे, तर सोडतंय बाबा. ती बघा केली लगेच. तर हे बघा याच्यात मोठे मासे आहेत. तर वालय वगैरे चांगल्या साईजचे भेटले आहे बघा, कसली साईज आहे मस्तपैकी खतरनाक. हे बघा.
मला माझी हिंमत घालतोय ना.
मला तेवढे द्यावं मग.
आणि एक हर भेटलेलो बघा, गंप्या चाचवतायत एका जरा.
झालं.
आणि हे छोटे मासे आहेत, ह्याच्यात मिक्स आहेत, मळी वगैरे आहेत सगळे, मळी शेंगटी वगैरे पातकू वगैरे हे सगळे आहेत. आणि
जय माहिष्मती.
वाम आहेत 3-4. चला तर गंप्या मासे वाटू दे ते बघा. तर वाटणी का अशी नसते, नॉर्मल वाटणी आहे साधारण साधारण.
मी माझे
आणि अमितानं आपली उचलून घेतला आणि वाटणी ते का हवं तेवढं मासं, तो म्हणता बाकीचं वाटा तुम्ही नाही तर काय करा. चला मित्रांनो मंडळी आपली लागली वाटेक, सगळा सामान वगैरे आवरून. हे बघा कोण बहुतेक भरली, पण तो अमित बघा आता, तो बघा येताना संधून आणला आणि आता अमितान घेतला ना. गंप्या चल घरी जाऊन आंघोळ करू. चला तर मित्रांनो जाम धमाल आली कोण उपसायला, मजा म्हणून आलेलो. बरीच मंडळी होती, भावेशला सुट्टी नव्हती, भावेशाचं काम चालू होता. चला मित्रांनो आता घरी चाललोय. तर ही कोण ना आपण एवढ्यात उपसत नाही एप्रिलमध्ये, तरी मे मध्ये उपसतो. मे मध्ये पाणी कमी होतं आणि वरून पाणी येत नसतं, पण पाईप लावला होता आज. तर आता उपसलं ना तर आता पाणी होतं तसं होऊन जाईल एकदम. अजून पण वाहतंय व्हाळाचं पाणी, त्याच्यामुळे टेन्शन नाही.
तर बरेच मासे पकडले मस्तपैकी, जाम धमाल आली. तर आता कल्टी मारतोय, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.